वरचा जे नृत्य आहे अर्थात त्याला गवळण असं म्हटलं जातं.
ते कोकणी मेव्याचा स्टॉल सुद्धा आहे. बरंच काय काय आहे. चटणी आहे, आवळा मावा आहे आणि काय काजू आहेत का ताई हे?
गवळण म्हणजे काय, तर या गीतामध्ये राधा आणि कृष्ण यांच्या लीलेचं वर्णन बरं का. आणि
हा काजू
अ, कसं आहे पॅकेट?
या सुंदर वळणावरती एवढंच म्हणण्या ठिकाणी की चहा तिथे गाळण,
एकशे पाच.
अच्छा,
रस्ता तिथे वळण, चहा
माझं कार्ड.
हे ताईंचं कार्ड आहे.
तिथे गाळण, रस्ता तिथे वळण, तशी गणामोळ अर्थात तुमच्या गुण
जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
हे सत्तर रुपये आहे.
लाडूचे?
महाराष्ट्राची
हां हां.
सगळंच आहे.
निकिता पुरस्कृत महाराष्ट्राची
कडक बुंदी आहे, शेंगदाणा आहे,
अच्छा.
लोकधारा.
शेव लाडू आहेत, फडके लाडू आहेत, मालवणी खाजा आहे, लाल पोहे आहेत, मोदक पीठ आहे, वडापीठ आहे, मंचुरियन आहे, त्याच्यानंतर थालीपीठ आहे, खोबरावडी आहे.
हां हां. आणि अ, सरबत आहेत आपल्याकडे.
हां, जांभूळ सरबत, कैरी पण आहे, आवळा जिंजर आहे, लेमन सिरप, मँगो सिरप आहे.
आलेले आहे लाकडी खेळण्यांच्या स्टॉलवर.
त्यामुळे असा कार्यक्रम असेल तर गेल्या पिढी महाराष्ट्राने पाळावं, तुमचं आयुष्य वाढेल आणि आम्हाला सुद्धा मिळेल.
हा सगळ्यात माझा आवडता स्टॉल आहे. खूप सुंदर सुंदर आहे. ताई, यावेळी नवीन काय आहे?
नवीन आता
धन्यवाद या प्रेमासाठी
हे नवीन दिसत आहेत.
लाकडी खेळणी आहेत.
उपस्थित.
हो,
अतिशय सुंदर असं एक मराठी
हे कासव सुद्धा.
एक कासव एक आहे आणि एक ब्लॅक कलरचा कासव आहे.
आविष्कार आहे. अर्थात थोडंसं ग्रामीण
त्यात
अच्छा.
भागातील दृश्य आहे.
गाडी आहेत.
आणि हे डायनोसॉर दिसत आहेत ते पण नवीनच आहेत मला वाटतं, मी नव्हते पाहिले.
हे दृश्य मुंबईमध्ये फार कमी दिसतं, म्हणजे दिसतं सकाळच्या प्रहरात
डायनासोर पण आहेत, सायकल्स आहेत.
अरे वा,
डोंगराच्या आडून अंगावरती सोनेरी किरणाची शाल पांघरून गावामध्ये आगमन होतं ते वासुदेव.
दरवेळी येथे नवीन काहीतरी मला पाहायला मिळतं. आणि हे पण एक छान आहे,
हा वासुदेव
खूप
आणि आपली खेळणी
कोण तर साक्षात भगवान
सुंदर आहे.
सगळी मजबूत आहेत.
श्रीकृष्ण.
सावंतवाडीची खेळणी.
हो, प्रश्नच नाही.
त्याचा वाज वाजणारा बावा अर्थात मुरली बासरी, त्याचं नाव एका
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत का हे चणे?
हा, वेगवेगळं आहे, वेगवेगळं.
हे
सुंदर अशा या वेळेला आपल्या ठिकाणी
हे लसूण आहे,
कुठले आहेत म्हणजे?
स्वागत आहे.
हां हां.
हे पुदिना आहे, हे
अच्छा.
मी तुम्हाला
हे पेरी पेरी आहे, हे जी हिंग हिंग जिरा आहे, दुसरा ग्रीन चिली आहे, लिंबू आहे, टोमॅटो आहे.
हां हां. अच्छा. बरेच
अशा बघितलं हो की
हो,
प्रकारचे सरबत
नाही?
पना पना
पण आहेत.
अगदी मनाला भावणारं दृश्य आहे.
आहे, कैरी पना आहे, आवळा सरबत आहे, कोकम सरबत आहे, तयार अळूवडी आहे, आमरस आहे,
म्हणजे या दृश्यासाठी आपण तरस तरसतो की नाही, कारण आपण मुंबईतल्या
अच्छा.
लोणची आहेत वेगवेगळ्या प्रकारची, मिसळ ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही, korma gravy,
चाकरमानी आहे, आपल्याला कुठंच करायला मिळते. त्यामुळे वर्षाकडे एक आपण जर सुट्टी काढतो,
आणि चटणीचे
चटण्या आहेत,
गावाला जातो, तिथे
पण बरेच
आंबा पोळी, फणस पोळी,
त्याचा अनुभव घ्यावा असतो की नाही.
प्रकार आहेत. आंबा पोळी पण आहे.
फणसाची बर्फी आहे,
त्या अशा मंचावर ठिकाणी आपण या ठिकाणी तो थोडासा
अरे वा, बरंच काय काय पाहायला मिळेल. आणि
अळूवडी तयार.
प्रयत्न करतो की या ठिकाणी हे दृश्य तुम्हाला समजावं.
लोणच्याचे प्रकार सुद्धा आहेत बरेच.
आणि शिवरायांचं एका जोरदार टाळ्या छत्रपती शिवरायांसाठी
अरे वा, सगळे मुखवासचा स्टॉल आहे. आणि सगळ्यांचा आवडता स्टॉल आहे हा.
अतिशय देखणा आविष्कार आहे. दोन व्यक्ती श्रीमंत होते मंडळी, एक आपली आई आणि दुसरा आपला शेतकरी अर्थात बळीराजा.
सेट कसा आहे हा? अच्छा, आणि ह्याचा सेट हा घ्यायचा असेल तर
हो की नाही? विचार करा, जर का आईने विचार केला की आज मला जेवण करायचंच नाही तर आपण काय खाणार, माती, हो की नाही?
सिंगलच पीस मिळणार का? कसा आहे म्हणजे? अच्छा, हा वरचा आहे तो.
तसंच शेतकरी बळीराजाने विचार केला की मला काम करायचंच नाही, काय खाणार हो देश आपला?
बाकी साईजनुसार तसं प्राइस पण डिपेंड करते. आणि या कढाई कशा आहेत?
आज त्या बळीराजाची काय अवस्था आहे.
आणि ही सेम आहे.
एका तुटपुंज्या कर्जापायी आमचा बळीराजा आत्महत्या करतो.
पूर्ण सुंदर आहे.
आणि देशामध्ये किती भ्रष्टाचार.
हे काय ताई?
ही वजरी आहे, वजरी.
वजरी आहे. आणि हे काय?
हे सुक्क चिकन आहे, सावजी मसाल्यातलं हे सुक्क चिकन आहे.
अच्छा,
हे हे कलेजी आहे,
कलेजी आहे. आणि याच्यामध्ये काय आहे?
हे मटन आहे,
अरे वा. आणि हे?
हे हे सावजी चिकन आहे.
अरे वा. आणि हे खिमा पाव.
हे खिमा पाव, कलेजी पाव.
स्टॉलला काय पाहायला मिळणार आज?
क्या बात आहे. धन्यवाद तुमच्या सुंदर अशा गोड टाळ्यांसाठी, या प्रेमासाठी, या
आज स्टॉलला व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, दोन्ही.
अरे वा, व्हेज पण आहे आणि नॉनव्हेज पण, मोदक पण आहेत.
कौतुकासाठी. कसं वाटतंय? बरं वाटतंय तुम्हाला?
कसे आहेत मोदक?
हो, मोदक तीस रुपये एक.
शेवटचे प्रेक्षक पाठीमागं ताई, बरं वाटतंय तुम्हाला?
तीस रुपये एक. आणि कशी आहे प्लेट?
हे पुरी भाजी आहे,
अस्मिता महाराष्ट्राची आहे, लोककला
हां हां
शंभर रुपये प्लेट.
महाराष्ट्राची.
अच्छा.
इथलं सुंदर हे मराठमोळं दर्शन इथे आज बघत होता ठिकाणी.
वडे आहे, काळा वाटाणा सांबार आहे आणि भाकरी आहे, हंड्रेड रुपये.
आजच्या सुंदर क्षणाला ठिकाणी आपण सर्व इथे साक्षीदार झालात.
आणि इथे सगळे दिलेले आहेत की काय काय मेनू असणार आहे.
तुमचं कौतुक, तुमचं अभिनंदन, तुमचे आभार. आणि तुम्ही असंच कलाकारांना प्रेम द्याल याची अपेक्षा आहे.
बरंच काय काय, पण आज पहिलाच दिवस आहे त्याच्यामुळे जरा मोजकेच बनवलेले आहेत पदार्थ.
या पुढच्या या वळणावर आपण बघतो की महाराष्ट्राच्या या सुंदर अशा मातीमध्ये अनेक
आणि हे कशी आहे प्लेट खेकडा?
खेकडा आहे तुम्हाला, खेकडा मसाला आहे टू हंड्रेड per plate.
सण साजरे केले जातात, अनेक उत्सव साजरे केले जातात. इथे मी उल्लेख करतो ती म्हणजे पंढरपूरची यात्रा.
अच्छा.
अर्थात आषाढी कार्तिकेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या
One twenty chicken masala आहे.
हम्म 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 स्टॉल आहे हा.
कानाकोपऱ्यातून लाख माध्यम आहे, त्यापैकी विठ्ठलाचं रूप म्हटलं की वेगळं
हे काय ताई?
कोलबी रसा आहे.
आहे आणि या रूपामध्ये सगळं काही दर्शन होतं.
कोलबी रस्सा आहे. अजून काय काय?
सावळा विठ्ठल महाराज रंगाने सावळा आहे पण मनाने किती गोर आहे, हे की
हे चिकन आहे,
चिकन आहे,
नाही?
बांगडा आहे, कोलबी आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बोंबील आहे.
बांगडा आहे, पापलेट आहे, कोलबी आहे. अरे वा,
एका हे सांगण्यासाठी एक खास मित्र इथे आलेला आहे आणि तो म्हणजे
एकशे पन्नास नाही दिदी.
एकशे पन्नासला एक, गरमागरम करून भेटेल.
सिने अभिनेता कृष्णांत पाटील. जरा जोरदार टाळ्या आपण या कलाकाराचं कौतुक करूया.
आणि वांग्याचं भरीत आहे का हे?
कृष्णांत या ठिकाणी थोडीशी रूपरेषा आपण सांगावी.
कटाचे आमटी पुरणपोळी सोबत ठेचा भेटेल.
निश्चित पुन्हा एकदा स्वागत आणि ज्यांच्या
आणि पिठलं सुद्धा आहे आणि
पिठलं आहे, बाजरी
निर्मितीतून, ज्यांच्या संकल्पनेतून हा सोहळा साकार होतो, अर्थात
गरमागरम भाकरी असेल ना? अरे वा, खूपच छान.
थालीपीठ आहे.
सुनीताताई वाडकर इथे उपस्थित झालेत.
खानदेशी खाद्य संस्कृती, मस्तच.
खरं तर आजचा हा शुभारंभाचा दिवस आहे.
थालीपीठ कसं आहे ताई?
पहिल्या दिवशी म्हटल्यानुसार एकवीस
एकशे पन्नास प्लेट आहे दीदी.
एकशे पन्नासला प्लेट. किती असतात प्लेटमध्ये?
डिसेंबर दोन हजार तेवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस एका भाग्यवान विजेत्याला आपण आपल्याकडे अस्तित्वाचं एफ बी पेज ओपन होतं, त्याच्यावरती जाऊन आपला सेल्फी या महोत्सवातला एक सेल्फी काढून त्याच्यावरती अपलोड करा आणि त्याच्यापैकी काय वावगं नाही त्याच्या आमच्या रेखा कांबळे मॅम इथे उपस्थित आहेत.
दोन असतात का? शंभर रुपये. आणि हे कसे आहेत? खरं हां हां अच्छा, साखरेतलं आहे. ते भेलपुरीचा स्टॉल सुद्धा पण आहे. पाणीपुरी भेलपुरीचा स्टॉल सुद्धा लागलेला आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे.
प्रत्येक फ्लेवर वेगवेगळी प्राइस असेल ना?
अगदी खाद्य संस्कृतीपासून तर लोकसंस्कृतीचा हा ठेवा तो या रंगमंचावर साकार होतोय.
तरी स्टार्टिंग प्राइस काय आहे?
सो या विशेष सूचना आहेत आपल्याकरता.
अच्छा.
जर कोणी पारंपरिक वेशात आला असेल तर आमच्याशी संपर्क साधा आणि
अच्छा, काय आहे ताई हे?
पुढच्या सुंदर अशा नृत्याकडे, अर्थात हे नृत्य
स्टिक वॉफल्स आहेत हे चॉकलेट.
अच्छा.
म्हणजे वारकरी संप्रदायाचा एक वेगळा आविष्कार आहे.
नेहमी वॉफल्स जे असतात ते पॉकेट वॉफल्स असतात ना,
हां हां
की तुमच्या मनातील विठ्ठलाची भक्ती
हे नवीन आता स्टिक वॉफल्स आहेत. हे मिनी
हां हां
आणि त्या पांडुरंगाची उपासना इथे पुढच्या
आहे, हे स्टिकमध्ये आहे.
अच्छा.
आपल्याकडे आईस्क्रीम वॉफल्स वगैरे पण मिनी पॅनकेक्स आहेत.
नृत्याकडे.
प्राइस कशी आहे यांची?
एटी पासून स्टार्टिंग आहे, म्हणजे ऑलमोस्ट एटी आणि वन फिफ्टी अशीच रेंज आहे आपली त्याच्या.
स्टार्टिंग आहे. Okay okay. Cream two hundred का? कशा आहेत कुर्तीज?
आपली माणसं आपल्याकरता आपल्या हाकेला धावून निश्चितपणे येत असतात.
नऊशे रुपयापासून आहेत, साडेपाचशे पासून माझ्याकडे कुर्तीज आहेत.
आणि मला वाटतं अनेकांचं म्हणजे जसं रामसेतू बांधताना अनेक अशा खारुताईंचा वाटा लाभला होता आणि म्हणून तो हा सोहळा पार पडतो.
अच्छा, नऊशे पासून स्टार्टिंग आहे ना? कुर्तीज वगैरे आहेत का?
तसेच न्यू इंडिया इन्शुरन्सचे असतात आमच्या
लॉंग कुर्तीज आहेत?
हे विथ दुपट्टा सेट आहे.
सर्वांच्या लाडक्या रेखा कांबळे मॅम इथे
हां हां
हे फक्त सिंगल कुर्तीज आहे आणि हे कुर्ती
उपस्थित आहेत. मी त्यांना सन्मान करू.
सेट आहे.
या रंगमंचावरती आमंत्रित करतो आणि त्यांचं स्वागत करण्याकरता अर्थात आमंत्रित करेन
अच्छा, स्टार्टिंग प्राइस काय आहे?
हे सेट आहे डेलीवेअर त्याची सिक्स फिफ्टी पासून.
ज्यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण सोहळा इथे
अच्छा, सिक्स फिफ्टी,
आणि असे हा हे सिक्स फिफ्टी आणि जे थोडे असे ओकेजनल म्हणजे पार्टीवेअर ते नाईन हंड्रेड पासून आहे.
पार पडतो किंवा मला वाटतं हे वर्ष दुसरं जरी असलं तरी ते तितकंच अनुभवाचं दिसतंय. त्यामुळे आमंत्रित करेन मी आमच्या सगळ्यांच्या लाडक्या अर्थात सुनीता.
नाईन हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
एकदा खणखणीत टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया अर्थात रेखा आंबरे मॅडम यांचं.
रेंज काय? रेंज किती आहे ब्लाऊजची?
या
फोर फिफ्टीपासून पंधराशे सोळाशे पर्यंत आहे.
खरं तर असं म्हणतात नाही का, दोन स्त्रिया एकत्र.
ते पानाचा स्टॉल सुद्धा लागलेला आहे.
या सुंदर अशा कलाकुशल एका सुंदर सौंदर्याकडे आपलं वळणावर आपण या ठिकाणी बघूया पुढच्या गीताकडे, अर्थात कोळी गीतांचा भाग आहे, कोळी गीतांचा नजराणा हिंदी कराओके ट्रॅक शो आहे.
एंट्री करताच इथे पानाचा स्टॉल पाहायला भेटेल. आईस्क्रीम सुद्धा आहेत. ते सुद्धा बरेच स्टॉल लागलेले आहेत.
त्या ठिकाणी हिंदी फिल्म गीतांचा एक सुंदर अंदाज आपण बघणार आहोत. तेव्हा ठिकाणी कलाकार आहेत त्यांच्या टाळ्यांच्या वतीने.
बँगल्स आहेत, इयरिंग्स पाहायला मिळतील, ब्रेसलेट सुद्धा आहेत ना,
त्यासाठी एवढं सांगतो की कि समंदर में डूबा होता किनारों को जगा सुरुवात या पुढच्या वळणावर बघूया एक छानपैकी कोळी कोळी समाजातील हे सुंदर हे देखणं
पर्स आहे. सुंदर साड्यांचं कलेक्शन सुद्धा पाहायला मिळणार आहे. कुठल्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत?
माझ्याकडे हँडलूम साडीज आहेत,
कोळी नृत्य या ठिकाणी
हां हां
काठावरच्या आहेत, महेश्वरीमध्ये आहेत,
सादर करतील.
अच्छा
काठाचे टॉप पण आहेत.
अच्छा. आणि स्टार्टिंग रेंज किती आहे?
पंधराशे रुपयापासून आहे.
वाले टू फिफ्टी आहेत, हे थ्री फिफ्टी आहेत आणि हे फाय फिफ्टी आहे.
हां हां फाय फिफ्टीला.
हा, हे सगळं आम्ही कस्टमाइज करतो मॅम.
अच्छा,
तुम्हाला हवं त्या देवाचे करून भेटणार.
खवटे कसे आहेत?
दोनशेला आणि अडीचशेला. Five fifty.
अच्छा, सगळ्यांची एकच रेंज आहे की वेगवेगळे आहेत?
हा, सगळ्यांची एकच रेंज आहे.
एकच आहे का? अच्छा. पिठं आहेत, गावठी हळद वगैरे पण आहे, गरम मसाला, मिरची पावडर आहे. काय रेंज आहे?
वन थाउजंड पासून स्टार्ट आहे.
अच्छा, वन थाउजंड पासून स्टार्ट. घेऊ तसे आहेत का? प्रत्येकाची रेंज वेगवेगळी असेल ना?
हो हो, प्रत्येकाची रेंज वेगळी.
अच्छा.